बब्रुवान कदम, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तीस मे रोजी पिंपळा खुर्द येथे आमच्या माळी शेतकऱ्याच्या घरात पावसाचं पाणी भरपूर शिरलं होतं. त्यामुळे आपल्या दादाने बी डी ओ साहेबाला सांगून काय पंचायत समिती कर्मचारी गावात पाठवले होते आणि घरी जाऊन अ, स्थळपाणी झाले. त्या स्थळपाणीचं आता आज एकतीस मे रोजी आम्ही तीन वाजेपर्यंत घरी होतो. कोणी कोणीही आलेलं नाही. तरी दादा पाठवतो म्हणले होते, तरी कोणी आलेलं नाही. तरी लवकरात लवकर पाण्याची वाट करून द्यावी. आता जून उद्या एक जून आहे. पावसात तारखा आहेत त्या मोठ्या मोठ्या, घरात लहान लेकरं आहे, ते आजारी माणसं आहे, ते म्हातारी माणसं आहे, ते या सर्व प्रशासकीय अ, अधिकाऱ्याने याचा विचार करावा. काळात जर येत्या काळात ह्या आठ दहा दिवसामध्ये नाही जर पाण्याची वाढ झाली तर आम्ही ह्या ओबीसी बांधवाला आंतरवाली सराटी येथे जरांगे साहेबाकडे घेऊन जाऊन योग्य ती आम्ही पुढली दिशा ठरवली जाईल.